दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update. Ujani धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढत चाललेली आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 17,472 क्युसेक इतका झालेला आहे आणि दौंडची आवक जी आहे ती 15,381 क्युसेक आहे. ती आता वाढणार आहे, कारण पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा वाढलेला आहे, त्यामुळे हळूहळू दौंडची आवकही वाढणार आहे. हे पाहता उजनी धरणातून आता दुपारी 12 वाजल्यापासून वीज निर्मिती करता म्हणून 1600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. दरम्यान उजनी धरण हे 85% भरलेलं आहे, त्यामुळं आता या धरणातून पाणी हळूहळू भीमा नदीच्या पात्रात सोडण्यास सुरुवात होते. जुलै महिन्यामध्ये साधारणपणे 80% उजनी धरण भरलं जातं, त्यामुळं आता हे 85% धरण आहे आणि मध्यंतरी पंढरपूरमध्ये आषाढी यात्रा भरली होती आणि पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनीतून सोडण्यात येणारं पाणी हे बंद करण्यात आलं होतं. मात्र आता हा विसर्ग सुरू केला जातोय. आज दुपारी 12 वाजल्यापासून 1600 क्युसेकनं वीज निर्मितीकरता भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये आजही अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. आज पिंपळगाव जोगे धरणावर 20 मिलीमीटर पाऊस झाला आहे. माणिकडोहवर 10, वेडगाववर 10, याचबरोबर डिंभेवर 37, चिलेवाडीवर 20, कळमोडीवर 39, चासकमानवर 23, भामा आसखेडवर 30, वडिवळे धरणावर 69, आंध्रावर 31, पवनावर 63, कासारसाई धरणावर 31, मुळशीवर 96 मिलीमीटर, टेमघरवर 94, वरसगाववर 38, पानशेतवर 37, खडकवासला धरणावर 6 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान नीरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर 47, नीरादेववर 44, भाटघरवर 23 आणि वीरवर 3 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नाझरे धरणावरही 3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. सध्या अनेक धरणांचे दरवाजे उघडण्यात आले, काही विसर्ग सुरू आहे. चिलेवाडीमधनं 2000 क्युसेकनं पाणी सोडलं जाते, कळमोडीमधनं 1034 क्युसेकनं, वडिवळे प्रकल्पातनं 1469, पवना प्रकल्पातनं 2600 क्युसेकचा विसर्ग आता सुरू करण्यात आला आहे. कासारसाई धरणातनं 1220 क्युसेकनं पाणी सोडलं जाते, खडकवासला प्रकल्पातनं 1655 क्युसेक आणि वीर धरणातनं नीरा नदीमध्ये साधारणपणे 5400 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. भीमा खोऱ्यातली धरणं ही झपाट्यानं भरता आहेत. सध्या पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते 16% भरलेलं आहे. माणिकडोह 21.95, येडगाव 88.99, वड 67.70, याचबरोबर डिंभे 60.85, घोड 83.76, विसापूर 96% भरलेला आहे. चिलेवाडी 79% भरले, कळमोडी 100%, चासकमान 78.65, भामा आसखेड 56.36, वडिवळे 80.19, आंध्रा 87.79, पवना प्रकल्प 77% भरला आहे, कासारसाई 87.61% भरला आहे, मुळशी 76.20, टेमघर 56.29, वरसगाव 69.71, पानशे 63.90, खडकवासला 63.60% भरलेला आहे. नीरा खोऱ्यातलं गुंजवणी जर धरण हे 76.53, नीरा देवघर 52.11, भाटघर 69% तर वीर 81% भरलेला आहे. नाझरे प्रकल्प 100% भरला आहे. उजनी 85% भरलेली आहे. उजनीमध्ये सध्या येणारी जी पाण्याची आवक आहे ती 15,381 क्युसेक आहे. मात्र काही धरणातून सोडलेलं पाणी आणि भीमा नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेला पाऊस, घाटमाथ्यावरचा पाऊस पाहता उजनीमध्ये येणारा विसर्ग वाढणार आहे, म्हणून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येत आहे.